राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सांगली जिल्हा. महिला सांगली शहर जिल्हाध्यक्षा संगीता हरगे, महिला मिरज शहर अध्यक्षा शारदा माळी, जिल्हा उपाध्यक्ष विजय माळी, मिरज शहर अध्यक्ष अभिजित हारगे, युवा नेते आकाश भैया कांबळे. मिरजेत आंतरराज्य दिवसा घरफोडी करणारा रेकॉर्डवरील एक आरोपी जेरबंद. एक घरफोडीचा गुन्हा उघड. मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याची कारवाई. दिवसा घरफोडी करणारा आंतरराज्य रेकॉर्डवरील गुन्हेगार सुनील राजपूत, राहणार रामदुर्ग, बेळगाव हा मिरजमध्ये येणार असल्याची खास बातमी मिरज ग्रामीण पोलीस यांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने मिरजकडे येणाऱ्या आरग ते मंगसुळी रोडवर सापळा लावून त्यास त्याच्याकडे असलेले स्प्लेंडर मोटारसायकलसह ताब्यात घेतले असता मोटारसायकल ही कोल्हापूर येथून चोरून आणल्याचे सांगितले. सखोल चौकशी केला असता आरग येथील घरफोडीच्या अनुषंगाने चौकशी करता 1.5 ते 2 महिन्यांपूर्वी सुनील राजपूत आणि त्याच्या मित्राने आरगजवळ गावाचे बाहेर रोडवर बंद बंगल्याचे मुख्य दरवाजे कडी कोयंडा तोडून घरामध्ये प्रवेश करून सोन्याचे दागिने व रोख रक्कम चोरून नेली असल्याचे सांगितले. या घरफोडीमधील सोन्याचे दागिने, मोटरसायकल असा 63,050 रुपये एकूण किमतीचा मुद्देमाल मिरज ग्रामीण पोलिसांना जप्त करण्यात यश आलं आहे. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी प्रणील गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखालील पोलीस निरीक्षक श्री भैरू तळेकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक रणजित तिप्पे, पोलीस उपनिरीक्षक पांडुरंग मुंडे, हेमंत ओमासे, शशिकांत जाधव, विकास भोसले, सचिन मोरे, महेश निकम, वसंत कांबळे, सुनंदा लोहार यांनी ही कारवाई केली आहे. मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.